नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण दिनांक 29, 30 नोव्हेंबर रोजी कोणत्या राशींचे भविष्य चमकणार आहे हे पाहणार आहोत. त्याचबरोबर 30 तारखेला म्हणजे ते शनिवारी अमावस्या आहे, त्यामुळे या येणाऱ्या शनी अमावस्येला कोणत्या राशींचे भविष्य कसे राहणार आहे हे आपण पाहूया. त्या अगोदर तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती आहे की अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री राम लिहायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. 1 डिसेंबर पासून मेष राशीच्या लोकांसाठी संमिश्र असून तुमची प्रगती होणार आहे. वृषभ राशीची पेंडिंग पेमेंट होईल. कर्क राशीच्या लोकांवर कामाचा भार पडू शकतो. कन्या राशीसाठी ज्ञानात भर पडेल, कामे होतील. धनु राशीसाठी यशाचे मार्ग खुले होतील. कुंभ राशीची खूप धावपळ होणार असून ताण वाढवू शकतो. मीन राशीसाठी खर्च जास्त होणार. चला तर करिअर आणि आर्थिक बाबतीत आजचा दिवस कसा असेल ते पाहूया. पहिली राशी आहे वृषभ. वृषभ राशीच्या लोकांसाठी आर्थिक बाबतीत ठीक आहे. तुम्ही एका खास गोष्टी काळजी घ्यावी, ती म्हणजे तुमच्या बोलण्यात मधुरता हवी. तुमच्या वाईट बोलण्यामुळे समोरच्या व्यक्तीला राग येऊ शकतो, त्यामुळे तुमचेच नुकसान होईल. तुमचे रखडलेले पेमेंट आज मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही आनंदी असाल. कोणतेही काम करताना बुद्धी चातुर्याचा वापर करा, त्यामुळे तुमच्याचा फायदा होणार आहे. व्यवसायात चांगला नफा आहे. दुसरी राशी आहे मिथुन. मागील काही दिवसांपासून तुम्हाला होणारा शारीरिक त्रास कमी होणार आहे. मुलांकडून चांगली बातमी मिळेल. तुमच्या बोलण्यावर संयम ठेवा. तुमच्या कामामुळे सगळेजण प्रभावित होणार असून तुमचे कौतुक आणि मानसन्मान होणार आहे. आज प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. तिसरी रास आहे कर्क. एखाद्या मोठ्या कामाचा भार तुमच्यावर पडू शकतो, ज्यासाठी तुम्हाला कामातून सुटी घ्यावी लागेल. जर तुम्ही एखाद्या नवीन कामाचा विचार करत असाल, सगळ्यांचे सहकार्य मिळेल. तब्येतीची काळजी घ्या. तर मित्रांनो, तुम्ही इथपर्यंत हा व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. चौथी रास आहे सिंह. करिअरमध्ये यश मिळेल आणि या राशीच्या लोकांसाठी प्रगतीचे योग आहेत.
तुम्ही नेहमी दुसऱ्यांच्या अधिकार क्षेत्रात घुसून तुमचे वर्चस्व प्रस्थापित करत असता. कधी कधी यामुळे तुम्हाला लोकांच्या टीकेचा सामना करावा लागू शकतो. तुम्ही एक चांगले अधिकारी बनू शकता, पण यासाठी आधी चांगले कार्यकर्ते बनणे आवश्यक आहे. पुढील रास आहे सिंह. या दिवसांमध्ये करिअरमध्ये यश मिळेल आणि तुमच्यासाठी प्रगतीचे योग आहेत. तुम्ही नेहमी दुसऱ्यांच्या अधिकार क्षेत्रात घुसून तुमचे वर्चस्व प्रस्थापित करत असता. कधी कधी यामुळे तुम्हाला लोकांच्या टीकेचा सामना करावा लागू शकतो. तुम्ही एक चांगले अधिकारी बनू शकता, पण यासाठी आधी चांगले कार्यकर्ते बनणे आवश्यक आहे. सहावी रास आहे कन्या. या राशीच्या लोकांसाठी हे दिवस करिअरच्या बाबतीत चांगले आहेत. तुमच्या ज्ञानात भर पडणार असून आज तुम्ही बुद्धी चातुर्याने प्रत्येक कठीण परिस्थितीतून मार्ग काढला. तुमच्या कठोर प्रयत्नांमुळे इच्छापूर्ती होईल. सरकारकडून तुमचा सन्मान होण्याची शक्यता आहे. संध्याकाळी धार्मिक अनुष्ठानात वेळ व्यतीत होईल, तसेच तुम्ही शुभ कार्यात खर्च केल्यामुळे तुमचा मानसन्मान वाढणार आहे. पुढील रास आहे तूळ. राशीच्या लोकांसाठी या दिवसांमध्ये तुमच्या संपत्तीत वाढ होईल. पत्नीकडून तसेच सासरच्या मंडळींकडून कामात सहकार्य मिळेल. नोकरीमध्ये तुमचे गुप्त शत्रू आज आक्रमक होतील आणि वरिष्ठांकडे तुमच्याबद्दल तक्रार करतील, तेव्हा सावध राहा. आर्थिक स्थिती उत्तम असून व्यवसाय वाढीच्या दृष्टीने विचार करू शकता. आठवी रास आहे वृश्चिक. या राशीच्या लोकांसाठी हे दिवस यश आणि प्रगतीने भरलेले आहे. तुम्हाला मिळणारे यश आणि ऑफिसमध्ये तुमचे होणार कौतुक यामुळे तुमच्या सहकाऱ्यांचा मूड काहीसा बिघडू शकतो, त्यामुळे सावध रहा आणि तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. तुम्ही संयम ठेवा आणि कौतुकाने हुरळून जाऊ नका. तुमच्या चांगल्या वर्तनाने वातावरण सामान्य असेल. रात्री कुटुंबातील एखाद्याच्या व्यक्तीची प्रकृती बिघडल्यामुळे तुमची धावपळ होईल. तुम्हाला इतरांना मदत केल्याने आज तुम्हाला समाधान मिळेल. तुमचा दिवस आनंदात जाईल. पुढील रास आहे धनु. या रशिया लोकांचे यशाचे मार्ग खुले होणार आहेत. तुम्ही जसं ठरवलं त्याप्रमाणे कामे मार्गी लागतील. रागावर नियंत्रण ठेवा. घरातील समस्या सुटेल. आज तुम्हाला काही कामांमध्ये राजकीय मदत मिळेल. अचानक धनलाभाची शक्यता आहे. व्यवसायाशी संबंधित योजना यशस्वी होतीस. पुढील रास आहे मकर. या राशीतील लोकांना करिअरमध्ये फायदा होईल. दुपारी एखादी शुभलाभ देणारी बातमी मिळेल. आज तुमचा सन्मान वाढणार असून अडलेली कामे पूर्ण होतील.
संध्याकाळी पाहुणे येणार आहेत. खूप दिवसांपासून तुम्ही ज्या पाहुण्यांच्या वेळी कोणीतरी तुमच्या घरी येऊ शकते. खूप दिवसांपासून प्रतीक्षित असलेल्या पाहुण्यांच्या आगमनाने आनंद होईल आणि तुमचा सन्मान वाढेल. रात्री एखाद्या मंगल कार्यात सहभागी होणार आहात. पुढील रास आहे कुंभ. या राशीतील लोकांना शिक्षण आणि स्पर्धेच्या क्षेत्रात विशेष यश मिळेल. उत्पन्नाचे नवे मार्ग खुले होणार आहेत, त्याचा लाभ घ्या. ऑफिसमध्ये मानसन्मान वाढणार आहे. धावपळ जास्त झाल्यामुळे काही आजार डोकेवर काढतील. जोडीदार प्रत्येक कामात साथ देईल. प्रवासाचा योग असून त्यातून लाभ मिळेल. शेवटची रास आहे मीन. मीन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस खर्चिक असून घरगुती उपयोगाच्या वस्तूंवर आज तुमचा बराच खर्च होऊ शकतो. सांसारिक सुखाची साधने आज वाढणार आहेत. ऑफिसमधील सहकारी किंवा नातेवाईक तुमचा ताणतणाव वाढवलीत. आर्थिक व्यवहार करताना सावध राहा. कोर्ट कचेरी सुरू असले तर निकाल लांबणीवर जाणार, पण धीर धरा, विजय तुमचाच आहे. विरोधकांचे कट कारस्थान यशस्वी होणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका.